जागतिक आदिवासी दिनानिमित्त रॅलीचं आयोजन. आज रोजी जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी केंद्र सावर पातळीतील चिमुकल्यांच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये चिमुकल्यांनी आदिवासी क्रांतिकारकांची वेशभूषा प्रदान केली. त्यानंतर सर्व विद्यार्थी व अंगणवाडीचे चिमुकले व गावकऱ्यांच्या वतीनं प्रथमतः वीरांच्या प्रतिमेला हार घालून त्यांची पूजा करण्यात आली. तसेच या रॅलीमध्ये आपल्या आदिवासी भागात वाजवल्या जाणाऱ्या वाद्यांचा वापर करून त्यावर वेगवेगळी नृत्य सादर केले. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापक व अंगणवाडी कर्मचारी यांनी आदिवासी क्रांतीवीरांबद्दल विद्यार्थ्यांना माहिती सांगून संबोधित केलं. तसेच आपण निसर्ग पूजक आहोत आणि निसर्ग कसा टिकला पाहिजे, आपली परंपरा तरुण पिढीला सांगून ती चालवली पाहिजे, असं गावचे पोलीस पाटील यांनी सांगितलं व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र प्रतिनिधी युवराज भोये, दिंडोरी.